आणि मेत्रे साहेब, रुपेश गायकवाड साहेब, त्याचबरोबरीनं संजय कांबळे साहेब यांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन करून आपण या कार्यक्रमाचा शुभारंभ करत आहोत. अजूनही या उपस्थित आहेत आवर्जून, त्यांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन होत आहे, संपन्न होत आहे. मी त्याचबरोबरीनं आज या निलेश बडेकर यांची नवीन संचालक सत्कार या ठिकाणी संपन्न झाला. पाटील साहेबांना करतो. पवार यांना विनंती करतो की त्यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना करावी.
रिक्षा जीप टॅक्सी चालक मालक युनियन यांच्या वतीने आज मला वाटते तेरावा का चौदावा आपण वार्षिक मेळावा घेत आहे. या मेळाव्याला उपस्थित असलेले माझे मित्र, महाराष्ट्राचे आर टी ओचे उपायुक्त जितेंद्र पाटील, तसेच या मेळाव्याला उपस्थित असलेले मेहत्रे साहेब, आपल्या जिल्ह्याचे आर टी ओ कांबळे साहेब, तसेच आपल्या कांबळे मॅडम, व्यासपीठावर बसलेले माझे इथे मित्र ॲडव्होकेट विकास पाटील आणि सर्व रिक्षा व्यावसायिक, जीप व्यावसायिक आपण इथे उपस्थित राहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचं मी स्वागत करतो आणि आभार मानतो. मित्रांनो, गेली तेवीस वर्ष म्हणजे दोन हजार तीन साली आम्ही युनियन स्थापन केली. युनियन स्थापन करत असताना रिक्षा व्यावसायिकाचं युनियन आपण स्थापन करू म्हणून सांगितलं. सगळे रिक्षा व्यावसायिक माझ्याकडे आले. हे आत्ताचे जे संचालक आहेत तेच संस्थापक संचालक होते.
अरे म्हणजे रिक्षा व्यावसायिकांची युनियन स्थापन करायची म्हणजे अवघड बाब आहे. रस्त्यावर फिरणारी माणसं आहेत, एक संघ करायचं म्हणजे अवघड बाब असती. मग आम्ही एकत्र राहिलो. दोन हजार दोन साली काम चालू केलं आणि दोन हजार तीन साली पुण्याला जाऊन आम्ही रजिस्ट्रेशन केलं. साधारणतः आता तीन हजार सभासद आपले रिक्षा युनियनचे आहेत आणि आता मेळाव्याला किमान चारशे सभासद तुम्ही इथं हजर राहिलेले आहेत. रिक्षावाल्यांना थोडं भाडं मारून आलो, बापू चला पुढे आलो, पाच मिनिटात भाडं मारून आलो. मित्रांनो, हा मेळावा मी तुमच्याकरता घेतलेला आहे, माझ्याकरता नाही. तुमचे अनेक प्रश्न आहेत आणि अनेक प्रश्न महाराष्ट्राचे आपल्या डिपार्टमेंटचे मेन अधिकारी जितेंद्र पाटील यांना आपण आमंत्रित करून तुम्हाला इथं बोलवले. त्यांना आपले बरेच प्रश्न आहेत. व्यवसाय करताना बरेच प्रश्न आपल्याकडे असतात. रस्त्यावर फिरणारे तुम्ही लोक आहात, रस्त्यावर फिरताना बऱ्याचशा अडीअडचणी तुमच्याकडे येत असतात आणि आल्यानंतर शासनापुढं मांडणं हे आपलं काम आहे आणि ते मांडण्याचं काम आपण आज ह्या मेळाव्यानिमित्त करत आहे. साहेब, मी दोन हजार तीन साली युनियन काढली. माझं एक स्वप्न होतं बघा, आम्हाला घरकुल योजनेमध्ये रिक्षा व्यावसायिकांना समाविष्ट करा. बांधकाम व्यावसायिकांना फ्लॅट दिले, इतर कामगारांना फ्लॅट दिले. मग हा माझा माणूस रस्त्यावर बसून समाजाची सेवा करतो, समाजाला व्यवस्थित पद्धतीने घरपोच करतो. अशा सेवा करणाऱ्या माणसाला एक स्वतःचं छत असावं म्हणून एक माझी तुम्हाला एक माझी अपेक्षा म्हणा, इच्छा म्हणा, हे डोक्यामध्ये. म्हणून मी शासनापुढं वारंवार मला भूखंड देण्यात यावा अशी माझी मागणी. एक अडीच अडीच एकर ते तीन एकर भूखंड जरी मिळाला तर साधारण तिथं पंधराशे ते दोन हजार रिक्षा व्यावसायिकांचे घरं निर्माण होतील. हा दृष्टिकोन डोक्यात ठेवला आणि हा दृष्टिकोन डोक्यात ठेवून मी शासनापुढं माझी मागणी सातत्यानं आहे, आज आहे आणि उद्याही राहणार आहे. सरकारी कंपन्या तीन आहेत, प्रायव्हेट कंपन्या भरपूर आहेत, तिथं चढावं लागते. प्रायव्हेट कंपनी म्हणतो.
ट्रॉफिकचे जे आता नगरपालिकेच्या टेंडरमार्फत जे नवीन ट्रॉफिकचे जे काही कर्मचारी भरती केलेले आहेत, म्हणजे ट्रॉफिक पोलिसांना ते मदत कार्य म्हणून, ते आज लहान ज्यांच्या म्हणजे म्हणतात का नाही तोंडावर मिशा नाही ती मुलं आज हे जे ज्येष्ठ नागरिक आहेत, चाळीस चाळीस वर्षे ज्यांनी रिक्षा व्यवसाय केलाय, त्यांना ते म्हणतात ए गाडी पुढं घे रे, म्हणजे जे वडीलधारी आहेत त्यांनाही जे म्हणजे सन्मानाची वागणूक नाही आहे. आणि स्टँड परिसरामध्ये महत्त्वाची ट्रॉफिक पोलीस चौकी बसवण्यात यावी, तिथं सर्वांना व्यवसाय करण्याची संधी मिळावी.
रिक्षा असली तर येणार, फोटो काढणार, आम्ही तुला धावतो. अहो तुम्ही साहेब आहे, तुम्ही आम्हाला दावाला, आम्ही दहावी नापास आहे. आम्ही.
सातारा जिल्हा रिक्षा टॅक्सी जीप चालक मालक युनियनच्या वतीने आज तुम्हा सर्वांसाठी आयोजित केलेला जाहीर मेळावा, या कार्यक्रमासाठी आणि ज्यांनी हा मेळावा आयोजन केले ते माननीय श्री दीपक पवार साहेब, बापू आम्ही ज्यांना त्यांना म्हणतो, त्यांचे मित्राचे मोठे बंधू आहेत, त्यामुळे आम्ही त्यांना हक्काने बापू पण म्हणतो. सातारा जिल्ह्याचे माजी जिल्हा सरकारी वकील श्री विकास पाटील शिरगावकर, आमच्या कार्यालयाचे सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी श्री संदीप म्हेत्रे, मोटर वाहन निरीक्षक श्री रुपेश गायकवाड, श्री या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सातारा जिल्ह्यातील, विशेषतः सातारा शहरातील रिक्षा टॅक्सी जीप चालक मालक, आपल्या सर्वांचं या मेळाव्यामध्ये स्वागत आहे. आणि मला वाटतं आपल्या प्रश्नांच्या बाबत शासनापर्यंत आपलं म्हणणं पोचवणं, आपले प्रश्न मांडणं आणि त्याच्यावर काही उत्तर येऊ शकतं का, काही पर्याय निघू शकतो का, या दृष्टिकोनातून आज बापूंनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्याबद्दल टाळ्या झाल्या पाहिजेत पहिले. आपण मराठ्यांच्या राजधानीमध्ये आहोत म्हणून छत्रपती शिवाजी महाराज की. खरं तर हा विषय बापूंनी माझ्याकडे तीन महिन्यापूर्वी आले होते, म्हणले होते की आपल्याला असा एक मेळावा घ्यायचा आहे आणि हा जो कष्टकरी वर्ग आहे त्याचा रोजचं जेवण त्या दिवसाच्या कामावर अवलंबून असतं. म्हणजे आज जर मी माझं रिक्षा चालवली तर संध्याकाळी माझी चूल पेटणार. अशा या वर्गासाठी, मग तो टॅक्सी चालक असेल, रिक्षा चालक असेल यांच्यासाठी किंवा जीप चालक असेल, यांच्यासाठी हे प्रश्न, हे तुमचे रोजचे जे प्रश्न आहेत ते सोडवणं खूप महत्त्वाचं आहे. कारण आपण रोजगार किती लोकांना देऊ शकतो हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि तुम्ही स्वतःहून रोजगार करतात, स्वतःहून रोजगार मिळवत आहात आणि शासनावर जो रोजगार देण्याची जी जबाबदारी आहे तो प्रश्न तुम्ही शासनाचा सोडवत आहात, याचं भान शासनाला आहे. आणि म्हणूनच तुम्ही जर नीट बघितलं तर तुम्हाला सार्वजनिक सेवा बिल्ला असल्याशिवाय रिक्षा चालवता येते का? सगळ्यांकडे बॅच आहेत ना, बॅच धारक आहात ना सगळे? हां, तर ह्याचाच अर्थ काय आहे, तर ही सार्वजनिक सेवा देणारी ही व्यवस्था आहे आणि त्याच्यासाठी शासनाचं देखील काहीतरी उत्तरदायित्व राहतं. आणि या उत्तरदायित्वाच्या भूमिकेतूनच आपण हे रिक्षाचं कल्याणकारी महामंडळ यावर्षी परिवहन विभागाअंतर्गत स्थापन केलं. ही मागणी आपली फार जुनी होती, बरोबर आहे ना? सर्व रिक्षा चालकांची इच्छा होती की हे परिवहन महामंडळ जे आहे रिक्षाचं, रिक्षा टॅक्सी चालक आणि परवानाधारक यांच्यासाठी जे कल्याणकारी महामंडळ स्थापन झालेलं आहे ते कामगार दुसऱ्या विभागामध्ये न राहता ते परिवहन विभागामध्ये राहावं, कारण आम्ही आर टी ओमध्ये नेहमी येत असतो, त्यामुळे आर टी ओमध्ये आलो तर आमचे प्रश्न लवकर मार्गी लागतील या उद्देशाने हे महामंडळ स्थापन करावं हा उद्देश होता. आणि या या महामंडळाचं नाव काय ठेवलं आपण? धर्मवीर आनंद दिघे साहेब महाराष्ट्र ऑटो रिक्षा आणि मीटर टॅक्सी चालक कल्याणकारी मंडळ. कारण मी जसा सातारचा सुपुत्र आहे तसा माझं थोडं निम्म शिक्षण ठाण्यात पण झालेलं आहे. त्यामुळं ज्या व्यक्तींनी तळागाळातल्या लोकांसाठी कायमच झटत राहिले त्यांचं नाव या रिक्षा महामंडळाला देणं संयुक्तिक आहे. आणि खऱ्या अर्थाने रिक्षा चालकांचा जो कष्टकऱ्यांचा जो प्रश्न आहे तो व्यवस्थेच्या स्वरूपात किंवा एक असं मंडळ स्थापन करून आपण कसा सोडवू शकतो या उद्देशाने शासनाने हे एक क्रांतिकारी पाऊल उचललेलं आहे. आणि माझी अशी आपणा सर्वांना विनंती आहे की या मंडळाचं कृपा करून तुम्ही सभासत्व घ्या लवकरात लवकर. आता ते ऑनलाईन रजिस्ट्रेशन पण त्याचं सुरू होईल. आपल्या प्रत्येक परिवहन कार्यालयामध्ये जिल्हास्तरीय स्तरीय समिती आहे मंडळाची, ज्याच्यामध्ये जिल्हाधिकारी त्याचे अध्यक्ष असणार आहेत, आमच्या आर टी ओचे अधिकारी त्याचे सदस्य सचिव असणार आहेत आणि परत आपल्यातलेच काही मंडळी नंतर यथावकाश त्या मंडळावर येतील. परंतु रिक्षा चालकांनी रिक्षा चालकांसाठी निर्माण केलेलं, शासनाच्या माध्यमातून निर्माण केलेलं हे महामंडळ आहे, हे तुमचं मंडळ आहे, हे लक्षात ठेवा, हे तुमचं मंडळ आहे. आणि यामध्ये तुम्ही जेवढ्या जेवढ्या काही योजना, आता मग अशी बापूंनी सांगितलं, बापू तुम्ही म्हणालात की बरेच तुमचे प्रश्न आहेत, परंतु मला असं वाटतं की ह्या मंडळाच्या माध्यमातून आपण हे बरेचसे प्रश्न आता सोडवू शकतो. उदाहरणार्थ घरकुल योजना खरोखर चांगला उपक्रम आहे आणि हे केवळ साताऱ्यातच नव्हे, बापूंच्या नेतृत्वाखाली त्यांनी हा विचार मांडला, ते कदाचित तडीस पण नेतील, परंतु हा जो मुद्दा आहे हा महामंडळाच्या मंडळाच्या माध्यमातून शासन दरबारी मागून शासनाची जर जमीन उपलब्ध होऊ शकत असेल कुठे, तर मला वाटतं ही घरकुल योजना जशी बांधकाम कामगार कामगारांसाठी आहे किंवा इतर अशा कष्टकरी लोकांसाठी काही योजना शासन देतं, लो कॉस्ट लो कॉस्ट housing ज्याला आपण म्हणतो, त्याचा देखील मला वाटतं इथं आपण विचार करू, कारण ही अतिशय चांगली तुम्ही मुद्दा मांडला, तो आपण निश्चित पहिल्या बैठकीमध्ये हा घ्यायला लागतो. आपलं म आपला जो लेखी स्वरूपात आपलं म्हणणं आमच्या आर टी ओकडे द्या, त्याच्या माध्यमातून आपण परिवहन आयुक्त कार्यालयांकडे हा घेऊ आणि बैठकीमध्ये हा विषय पण चर्चेला घेऊ की कशा पद्धतीने हे काम करता येईल. दुसरा मुद्दा स्वतंत्र सी एन जी पंपाच्या संदर्भात आपण मांडला. साताऱ्यात किती सी एन जी पंप आहेत? दोन आहेत. हां, तर मला वाटतं पंपांची संख्या पण वाढली पाहिजे. एक कारण एक लक्षात आलेलं आहे की सी एन जी भरायला प्रेशर असेल तर सी एन जी लवकर भरलं जातं, अन्यथा बराच काळ आपल्याला ताटकळत उभं राहावं लागतं. हा प्रश्न जरी साताऱ्यात आता मी बघितलं, स्टेटमेंट घेतलं, साडेआठ हजार जिल्ह्यामध्ये रिक्षा आहे, किती साडेआठ हजार आहे, म्हणजे सातारा शहरात चार पाच असतील, चार चार हजार रिक्षा आहे. शहराची व्याप्ती थोडी वाढायला लागलेली आहे. एक लक्षात घ्या, सातारा शहर पूर्वीचं जेवढं होतं त्याच्यापेक्षा मोठं ग्रामीण म्हणजे आता कोडोली असेल, गोडोली असेल, माहुली असेल, इकडं आणि खेड आहे, करंज कोपा हां करंजे आहे, या इकडं पण आपल्या शहराच्या नगरपालिकेच्या हद्दीबाहेर बराच विस्तार झालेला आहे. हा एक भाग आहे. रिक्षांची संख्या परमिट बंद करण्यासंदर्भात आपण मुद्दा मांडला. सध्या आपली मागणी रास्त असली तरी हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे असं मला वाटतं. मोटरवाहन कायद्यामध्ये एक तरतूद आहे की पाच लाखापेक्षा जास्त मोठं शहर असेल तरच परवान्यांवर निर्बंध आणता येईल. आणि आता जसं हा तुम्हाला उत्पन्नाचं साधन आहे आणि हे बेरोजगारी कमी करण्याचा एक पद्धत आहे, म्हणजे परवाना मिळतो म्हणजे काय होतो, तो माणूस म्हणजे आपलीच मुलं मार्गी लागतात ना. आता ह्याचं मी एक तुम्हाला दुसरं उदाहरण देतो. जेव्हा आपण परवाने बंद केलेले होते, यापूर्वी परवाने बंद होते ना सतराच्या आधी, मग प्रायव्हेट रिक्षा किती येत होत्या? येत होत्या ना. मराठवाड्यामध्ये ह्या प्रायव्हेट रिक्षाचं प्रमाण इतक्या मोठ्या प्रमाणावर होतं की मग परत त्याचा एक वेगळा प्रश्न निर्माण होत होता. आपला प्रश्न अतिशय योग्य आहे की आज रिक्षा स्टँड लावायला आपल्याला जागा नाही आहे, रिक्षांच्या परवान्यांची संख्या सीमित करणं हा देखील आपला त्याच्याबाबतचा मुद्दा आहे. त्याच्यावर निश्चित गांभीर्याने आपण विचार करूया, परंतु दोन्ही बाजू माहिती असणं आवश्यक आहे हे तुम्हाला कृपा करून मला सांगायचं आहे. रिक्षाचा व्यवसाय करत असताना हा रिक्षा व्यवसाय कुणासाठी आहे, तर ते दोन गोष्टींसाठी. एक, तुमचं चरितार्थ भागलं पाहिजे, कुटुंब चाललं पाहिजे, परंतु त्याचबरोबर आपण काय करतो, सेवा देतो. कुणाला सेवा देतो, तर नागरिकांना सेवा देतो. ते कोण आहेत? आपलेच बांधव आहेत आपल्या शहरातले. तर मला असं वाटतं की तो देखील भाग आपण थोडा दृष्टिकोन ठेवला पाहिजे लक्षात. आणि म्हणूनच ह्या रिक्षाला सार्वजनिक वाहतूक सेवा म्हणलेलं आहे आणि तुमचा बिल्ल्याला काय म्हणलंय, सार्वजनिक वाहतूक बिल्ला, बरोबर आहे ना? तर आणि मग आपण त्या तो मुद्दा समोर घेऊन आम्ही पब्लिक सर्वंट आहोत म्हणून तुमची मागणी आहे, ठीक आहे, ते त्याच्यामध्ये इश्यूज आहेत, परंतु ह्या गोष्टी पण आपण लक्षात ठेवल्या पाहिजेत. मग अशी बापूंनी सांगितलं आणि बऱ्याच जणांची मागणी अशीही होती की आर टी ओ टॅक्सेशन वाढतं आहे. मला दोन गोष्टी सांगायच्या आहेत की आर टी ओचं टॅक्सेशन आपण एकरकमी कर घेतो, त्याच्यानंतर आमच्याकडून कर घेतला जात नाही. आपल्या फिटनेसची फी दरवर्षी जे पासिंगला आहे ते घेतली जाते, तर चाचणीचा शुल्क आहे. परंतु एक लक्षात घ्या की केंद्र शासनाने मध्ये ते पन्नास रुपये दंड दिवसाला फिटनेस रिन्यू करायला वेळ झाला तर पन्नास रुपये दंड दर दिवसाला तुम्हाला, दंड नव्हता तो अतिरिक्त शुल्क होतं. परंतु आपली मागणी विशेषतः रिक्षा चालकांची, ह्या गरीब जो समाज आहे आणि हा जो जो रोज व्यवसाय करतो याची अडचण लक्षात घेऊन शासनाने आपला हा कर, हा जो अतिरिक्त शुल्क आहे तो तात्पुरता स्थगित ठेवलेला आहे. आणि जो काही मोठा आपल्याला जवळजवळ पन्नास पन्नास हजार, वीस वीस हजार, एक दोन वर्ष रिक्षा पास नाही केली तर तीनशे पासष्ट गुणिले पन्नास एवढा दंड वर्षाचा होत होता, परंतु त्याच्यावर आपण स्थगिती आणलेली आहे आणि सध्या तो काय आपल्याला दंड लागत नाही. बरोबर आहे ना? हे बरोबर आहे की इन्शुरन्सचा प्रीमियम जो आहे तो खूप जास्त आहे आणि त्याबाबत हेही लक्षात घेतलं पाहिजे की कायद्यातील तरतूद आहे. इन्शुरन्स कशासाठी असतो? इन्शुरन्स म्हणजे आपण जेव्हा वाहन
किती पण येऊन दे, आम्हाला काय नाही, फक्त गंमत काय आहे, फक्त जागा आम्हाला उपलब्ध करा, ही उभी राहणार आहे. आम्ही आणून चार लाखाची गाडी आणायचं आणि साहेब.
ओके.